1958 साली जर तुम्ही चीनमध्ये असता तर तुम्हाला माणसं बंदुका घेऊन शेतात, जंगलात, शहरात फिरताना दिसली असती. थाळ्या ढोल बदलताना, झाडं हलवताना दिसली असती. का? इतिहासाच्या पानावर युद्धाचे अनेक किस्से लिहिले गेलेत. सत्तेसाठी, संपत्तीसाठी किंवा स्वाभिमानासाठी माणसाने एकमेकांविरुद्ध लढाया लढल्या. पण आज आपण अशा युद्धाबद्दल बोलणार आहोत जे माणसाने कोणत्या देशाविरुद्ध किंवा माणसाविरुद्ध नाही, तर एका छोट्याशा पक्षाविरुद्ध लढलं होतं. हा पक्षी होता चिमणी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, चिमणी, जी आपल्या घराबाहेर अंगणात चिवचिवाट करते. त्या चिमणीविरुद्ध एकदा खरंच युद्ध पुकारलं गेलं होतं. काय होतं ते युद्ध आणि त्याचे परिणाम काय झाले, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ही गोष्ट 1950च्या दशकातली, जेव्हा चीनमध्ये एक क्रांतिकारी बदलाची लाट उसळली होती. त्या काळात चीनचं नेतृत्व करत होते माओ त्से तुंग. माओ हे त्यांच्या कठोर निर्णयांसाठी आणि हुकुमशाही वृत्तीसाठी ओळखले जायचे. त्यांनी आपला देश प्रगतीच्या शिखरावर नेण्याचं स्वप्न पाहिलं होतं. पण त्यांच्या या स्वप्नाच्या मार्गात त्यांना एक छोटासा अडथळा दिसत होता, तो म्हणजे चिमण्या. माओ यांना वाटायचं की चिमण्या शेतातलं धान्य खातात. एक चिमणी 4 किलोपर्यंत धान्य खाते, तर करोडो चिमण्या किती धान्य खात असतील आणि त्यामुळे देशाचं किती नुकसान होत असेल. त्यांच्या मते जर चिमण्यांना संपवलं तर धान्य वाचेल. पण हा विचार किती चुकीचा होता हे लवकरच सिद्ध झालं. 1958 साली माओ यांनी एक मोहीम सुरू केली, ज्याचं नाव होतं Four Pests Campaign. या मोहिमेचा उद्देश होता 4 जीवांना, माशा, डास, उंदीर आणि चिमण्यांना चीनमधून पूर्णपणे नष्ट करणं. माओ यांचा विश्वास होता की हे 4 जीव देशाच्या प्रगतीत अडथळा आणतात. या मोहिमेचा सर्वात मोठा बळी ठरल्या त्या चिमण्या. माओ यांनी आदेश दिला की गावोगावी, शहरात सर्वांनी सर्वत्र चिमण्यांना मारावं, त्यांची घरटी नष्ट केली जावी, त्यांची अंडी फोडावी आणि त्यांचा पूर्णपणे खात्मा करावा. हा आदेश मिळताच चीनमधल्या जनतेने चिमण्यांविरुद्ध युद्ध पुकारलं. लहान मोठे, गावातले लोक, शाळकरी मुलं सगळेच या मोहिमेत सहभागी झाले. लोकांनी चिमण्यांचा पाठलाग केला, त्यांना गोळ्या घातल्या, त्यांची घरटी पाडली, अगदी त्यांना थकवून मारलं. चिमण्यांना थकवून मारण्यासाठी ढोल वाजवले गेले, जेणेकरून त्या उडत राहतील आणि थकून खाली पडतील. या मोहिमेमुळे काही वर्षातच लाखो करोडो चिमण्या मारल्या गेल्या. इतक्या की चीनमधून चिमण्या जवळपास नामशेष झाल्या. माओ यांना वाटलं की त्यांनी मोठा विजय मिळवला, आता देशातील धान्य वाचेल आणि देशात समृद्धी येईल. पण खरी आपत्ती तर आत्ता सुरू होणार होती. चिमण्या फक्त धान्यच खात नव्हत्या, तर त्या कीटकही खायच्या, विशेषतः टोळ आणि इतर हानिकारक कीटक जे शेतातल्या पिकांचं नुकसान करायचे. चिमण्या गेल्यामुळे या कीटकांचा उपद्रव वाढला. कीटकांनी शेतांवर हल्ला चढवला आणि पिकं उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. पिकं उद्ध्वस्त झाल्यामुळे धान्याची कमतरता भासू लागली. लोकांना खायला अन्न मिळेनासं झालं आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की चीनमध्ये भयंकर दुष्काळ पडला. हा दुष्काळ इतका भयंकर होता की त्याला ग्रेट चायनीज फॅमिन असं नाव पडलं. इतिहासकारांच्या मते या दुष्काळात सुमारे 1.5 ते 3 कोटी लोकांचा भुकेमुळे मृत्यू झाला. या सगळ्यात माओ यांना आपली चूक उमगली. त्यांनी चिमण्यांविरुद्धचा आदेश मागे घेतला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. निसर्गाचा तोल बिघडला होता आणि त्याची किंमत संपूर्ण देशाला चुकवावी लागली होती.
या घटनेने एक गोष्ट स्पष्ट केली, माणूस कितीही बुद्धिमान असला तरी निसर्गाशी पंगा घेणं त्याला नेहमीच महागात पडतं. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीज जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.